इथं बघा असा पावटा लावलेला आहे. पावट्याला मस्त अशी फुलं आलेली आहेत आणि ताज्या पावट्याची आमटी एवढी टेस्टी लागते ना. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना कच्च्या केळीचा झटपट असा पदार्थ दाखवणार आहे की जो या अगोदर तुम्ही कधीही ट्राय केला नसेल आणि तुम्हाला वाटलंसुद्धा नसेल की हा पदार्थ असा सुद्धा केला जातो कच्च्या केळीचा. आणि ज्यांना ज्यांना मी हा खायला दिला ना तर त्यांना कळलंच नाही की हा पदार्थ नक्की कशाचा बनवला येतो. सगळे फसले. तुम्ही जेव्हा कराल तर ज्यांना तुम्ही खायला द्याल ते सुद्धा फसतील. तर इथं बघा मी एक 10 केळी कच्ची केळी घेतलेली आहेत आणि जो कच्च्या केळीचं वरचा आणि खालचा जो भाग असतो ना, म्हणजे शेंड्याचा आणि बुडक्याचा, तो काढून घ्यायचा आहे. आणि इथं पिलर घेतला आहे मी, या पिलरने ना याची साल काढून घ्यायची. तर याची साल आहे ना, जी देशी केळी असते ना तर त्याची साल जी असते ती थोडीशी जाडसर असते, तर त्यांनी काय मला काढायला जमली नाही, म्हणून मी काय केलं, सुरीने आहे ना याला अशा चिरा पाडून घेतल्या आणि याची वरची साल काढून घेतली. आणि हो, साल काढण्या अगोदर आहे ना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं बरं का, नाहीतर काय होतं कच्च्या केळीला चीक असतो आणि तो चीक आहे ना हाताला लागतो. हाताला काही होत नाही पण हाताला जास्त चिकट चिकट लागतं म्हणून, आणि काढायला सुद्धा सोपं पडतं, म्हणून शक्यतो हाताला खोबरेल तेल किंवा जे कुठलं तुम्ही तेल खात असाल ते लावून घेतलं तरी चालतं. आणि बघा हाताला तेल लावल्यामुळे ना चीक हाताला अजिबात चिटकत नाही. इथं मी बाउल घेतला, या बाउलमध्ये पाणी घेतले आणि यामध्ये ना ही सोललेली केळं घालून घ्यायची आहेत. आता ही सगळी केळं बघ, केळाची साल अशीच काढून घेतली आणि याला आहे ना असे तिरके काप देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. आणि तिरके काप दिल्यामुळं काय होतं, जो आपण याचा पदार्थ बनवला आहे ना तो कोणालाच कळत नाही की आपण हे नक्की काय बनवलं आहे ते, पण खाल्ल्यानंतर इतका टेस्टी लागतो म्हणून सांगू ना, खरंच खूप टेस्टी झाला हा पदार्थ. आणि जो मधला पोर्शन असतो ना, मधली जी शीर असते केळाची ती काढून घ्यायची. मधली शीर काढली ना तर जो आपण याचा पदार्थ बनवणार आहे तो अजिबात नरम पडत नाही, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत तसा लागतो, शिवाय तो जास्त वेळ तसाच राहतो. आता याची ना मी मधली अशी सगळी साल असती ती काढून घेतली आणि अगदी छोटासा होल करून घेतला याला. आणि बघू शकताय तिरके काप करून घेतल्यामुळे ना केळं दिसायला अगदी सुबक असे दिसतात. खलबत्ता घेतलाय, त्यामध्ये हिरवी मिरची घेतली आहे 5-6, लसणीच्या पाकळ्या घेतल्या 10-12 आणि मोठा आल्याचा तुकडा घेतलाय. आणि याचा आहे ना आपल्याला चांगलंसं क्रश करून घ्यायचंय, बारीक करून घ्यायचंय. मिक्सरला सुद्धा घेऊ शकता, पण असं खलबत्त्यातली टेस्ट छान लागते. आता त्यातलं पाणी उपसून काढलंय बघा, केळीतलं. आणि यामध्ये 1 चमचा मी हळद घातली, 2 चमचे लाल तिखट घातलेले, 1 मोठा चमचा धनेपूड घातलेली आहे आणि 1 मोठा चमचा किचन किंग मसाला घातला आहे. किचन किंग मसाला ना जरूर घाला, त्यांनी टेस्ट खूप छान लागते. 1 छोटा चमचा जिऱ्याची पूड घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातले आहे. यामध्येच आहे ना आला लसणाचा ठेचा घालायचा आहे आणि 1 ते 1.5 चमचा इथं कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि फक्त 1 चमचा मी मैद्याचं पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये ना मी कोकमाचा आगळ घातलेला आहे. तर कोकमाचा आगळ साधारणतः 2 चमचे घेतलेले आहे मी आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याला कोटिंग जितकं छान बसतं ना तितकाच मसाला आहे ना तेलामध्ये टाकल्यानंतर अजिबात सुटत नाही. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. मसाला चांगला मिक्स झाला आहे, या मसाल्याचं कोटिंगसुद्धा खूप छान आलेलं आहे. कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे मी. तेल हलकं गरम करून घ्यायचं, अगदी कडकडीत गरम नाही करायचं. यामध्ये एक एक केळीचे काप सोडून घ्यायचे आणि हलके कुरकुरीत होईपर्यंत हे काप छान असे तळून घ्यायचेत. तर एकाच वेळेला तुम्ही जास्तसुद्धा काप घालू शकता, असं काही नाही की मी जितके घातले तितकेच घातले पाहिजेत, जास्तसुद्धा घालू शकता. आता हे तर बघा मी टच करून बघितलं पण हे काप अजिबात खालून सुटलेले नाहीयेत, म्हणून मी एका साईडला आहे ना दुसरं भाज्यांची तयारी करून घेणार आहे. तर इथं उभा स्लाइस करून मी एक कांदा घेतलेला आहे, त्यामध्येच आहे ना 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत ज्या की मी मधून स्लीड करून कापून घ्यायच्यात. आणि आपण आल्या लसणाचा ठेचा घातलाय, हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलाय, त्याच्यामुळे जर लहान मुलं जर खाणार असतील तर तुम्ही हिरवी मिरची नाही घातली तरी हरकत नाहीये. आता इथं आहे ना एक मी 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्याला आहे ना किसनीने किसून घ्यायच्यात. आणि किसनीने किसून घेतल्यामुळे काय होतं, याचं कोटिंग छान बसतं, म्हणून किसनीने किसून घेतलेलं आहे मी. त्याचबरोबर इथं जे आपण आलं घेतलं होतं तर ते आलंसुद्धा असं किसून घ्यायचं आहे. जर तुम्ही लसूण आणि आलं बारीक चिरून जरी घेतलं ना तरीसुद्धा हरकत नाही आहे, ते सुद्धा दाताखाली आल्यानंतर टेस्ट खूप छान लागते त्याची. आता हे चांगलं किसून घेतल्यानंतर इथं बघा मी काही मोजके साहित्य घेतले, असं नाही की अगदी जास्त साहित्य घेतले. आणि एका साईडला जे आपण केळीचे काप तळत होतो तर त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं. केळीचे काप सुद्धा छान असे तळून झालेले आहेत आणि बघू शकताय कलर अगदी सुरेख असा आलेला आहे याला. जर तुम्ही असं जरी कोणाला खायला दिलं ना तरी कळणार नाही की हे कच्च्या केळीचे. आणि मी स्वतः ज्यांना दिलं त्यांनासुद्धा ओळखता आलं नाही की हे कच्च्या केळीचे काप आहेत म्हणून. आणि इथं हे सगळे कच्च्या केळीचे काप आहेत ना तळून घ्यायचेत. आता त्याच तेलामध्ये ना इथं किसलेलं आलं, किसलेला लसूण घालायचं आहे, कांदा घालायचा आहे आणि अगदी हाय फ्लेमवर आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. त्यामध्येच हिरवी मिरची घालायची आहे. तर तुम्ही यामध्ये कॅप्सिकम, ढोबळी मिरचीसुद्धा घालू शकता, स्वीट कॉर्नसुद्धा घालू शकता. तर माझ्याकडं अगदी थोड्याशाच भाज्या अवेलेबल होत्या म्हणून त्याच घातलेल्या आहेत मी. एक बाऊल घेतला आहे, छोटी वाटी, आणि त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची स्लरी करून घ्यायची. याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत आपल्याला. आणि बघू शकता याची स्लरी खूप छान अशी झालेली, गुठळी अजिबात झालेली नाही आहे. आता ज्या आपण भाज्या घातल्या होत्या त्याच्याकडे जाऊया. आणि भाज्या बघा, हलका क्रंचीनेस यामध्ये असला पाहिजे. आणि यामध्ये घालायचे 2 ते 3 चमचे chilli sauce, green chilli sauce आणि 2 ते 3 चमचे red chilli sauce. Soya sauce घातलाय, थोडासा जास्त घातलाय आणि सेजवन चटणी घातलेली आहे 1 ते 1.5 चमचा. हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे. त्यामध्ये घालायचे तळलेले केळीचे काप, मस्त असे कुरकुरीत राहतात. आणि जी आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घेतली होती ती स्लरीसुद्धा यामध्येच ॲड करायची. जितकं छान परतून परतून घ्याल ना हे मसाले आणि जे सॉस घातलेले तितक्याच आहे ना याला टेस्ट खूप छान लागते. आणि केळीचं मंचुरियन अजूनपर्यंत तुम्ही खरं ट्राय केलं नसेल ना तर एकदा असं केळीचं मंचुरियन करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. खूप टेस्टी झालं. आणि तसं ये ना कच्ची केळी थंडीमध्ये तरी खाल्लीच गेली पाहिजे. यामध्ये भरपूर पोटॅशियम आणि लोहाचं प्रमाण असतं. तर कच्च्या केळीचं तुमच्याकडं काय बनवतात ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि यामध्ये ना भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कलर बघू शकताय, कलर अगदी बाहेर जसं आपल्याला मार्केटमध्ये मंचुरियन मिळतं ना सेम अगदी मंचुरियनसारखा याला कलर आलेला आहे. आणि इथं मी आहे ना तंदुरी सॉस घातलेला आहे 1 ते 1.5 चमचा. त्यांनीसुद्धा आहे ना मला पर्सनली तंदुरी सॉस आवडतो म्हणून मी यामध्ये तंदुरी सॉस ॲड केलेला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि प्लेटिंग करूया. यामध्ये ना मिक्स हर्ब्स घातलेत मी, तर तुम्ही ऑरेगॅनोसुद्धा घालू शकता. माझ्याकडं मिक्स हर्ब्स होते म्हणून मी घातले.
खरंच एकदा असं ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. दिसायला इतकं टेम्पटिंग दिसतंय ना आणि खायलासुद्धा यमी लागतं. नक्की ट्राय करा.